रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
भारतीय संविधानाला साक्षी ठेवून अनोख्या पद्धतीने विवाह. भारतीय संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षाच्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक सहा मार्च रोजी एक आगळा वेगळा अनोख्या पद्धतीचा विवाह सोहळा पार पडला. आंबेडकरी आणि सामाजिक चळवळीतील परिवर्तनवादी कार्यकर्ते, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते विद्याधर कांबळे यांची सुकन्या आयुष्मती क्रांती आणि स्वप्नील आयुष्मत आयुष्मान राजाराम यल्लाप्पा कांबळे, राहणार सुळकूड, तालुका कागल यांचे ज्येष्ठ सुपुत्र यांचा मंगल परिणय दिनांक सहा मार्च रोजी कसबे सांगाव येथे भारतीय संविधान अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भारतीय संविधानाला साक्षी ठेवून संपन्न झाला. या समारंभाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. प्रामुख्याने पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, पी आर पीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोंधळी, जिल्हाध्यक्ष अशोकराव कांबळे, आर पी आयचे राज्य सचिव मंगलराव माळगे, जनशक्ती महासंघाचे अध्यक्ष D G Bhaskar, Black Panther पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई, बौद्ध अवशेष संवर्धन समितीचे अध्यक्ष टी एस कांबळे, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती किरण कांबळे, मनसेचे तालुकाध्यक्ष हुपरीचे माजी नगरसेवक दौलतराव पाटील, माननीय उपनगराध्यक्ष जयकुमार माळगे, माननीय नगरसेवक गणेश वाईंगडे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र साळोखे, दीनदयाळ सुतगिरणी इस्लामपूरचे माननीय chairman Balasaheb Khaire, P R पीचे बेळगाव जिल्हाध्यक्ष विक्रम शिंगाडे, पी आर पीचे युवा जिल्हाध्यक्ष जितेंद्र कांबळे, रमाई महिला ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्षा लताताई नागावकर, करवीर तालुकाध्यक्षा माधुरी कांबळे, हातकणंगले तालुकाध्यक्षा विद्या रेंदाळकर, स्वाती काळे, पी आर पीचे कोल्हापूर शहराध्यक्ष सोमनाथ घोडेराव, शिवसेना शिंदे गटाचे हुपरी शहराध्यक्ष नितीन गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित देसाई, माननीय गटविकास अधिकारी अरविंद धरणगुत्तीकर, उद्योगपती राजमोहम्मद डांगे, ज्येष्ठ नेते बापूसाहेब कांबळे, साहित्यिक अनंत मांडकुलीकर साहित्यिक अनंत मांडुकलीकर, पी आर पीचे तालुकाध्यक्ष सुरेश सावर्डेकर, शिरोळ तालुकाध्यक्ष विश्वास कांबळे, सामाजिक कार्यकर्ते बी के कांबळे सर, रणजित केळुसकर, सुजित समुद्रे, बबन इंगळे, पत्रकार प्रकाश कांबळे, धनंजय खाळे, किरण हुपरेकर, भारत सोरटे, डॉक्टर सुभाष मधाळे, आर पी I नेते बी आर कांबळे, प्रल्हाद देबाजे, वंचितचे शहराध्यक्ष पांडुरंग माणकापुरे, संतोष कांबळे, रवींद्र कांबळे, बाळासाहेब कांबळे, सिकंदर मधाळे, शमशुद्दीन संदी, यळगुड ग्रामपंचायत सदस्या रेश्मा कांबळे, जयश्री आवळे, वैशाली कंगणे, अश्विनी कांबळे, अब्बास शेख, राजेंद्र कांबळे, शामराव कांबळे, जयसिंग कांबळे यांच्यासह विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
उपस्थितांचे स्वागत आयुष्मती प्रज्ञा आणि विद्याधर कांबळे आणि आयुष्मती राजश्री आणि राजाराम कांबळे, संभाजी कांबळे, शिवाजी कांबळे, शशिकांत कांबळे यांनी केले. कौटुंबिक समारंभात सामाजिक आशयाची जोड दिल्याने या आगळ्यावेगळ्या पद्धतीचे झालेल्या विवाहाचे कौतुक होत आहे.